ताज्या बातम्या पाहण्यासाठी 4K चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे ताज्या आणि ताबडतोब बातम्या.
नमस्कार, आपण पाहत आहात 4K digital news channel. आज सकाळी कामोठे सेक्टर 6 मधील इंद्रधाम कॉम्प्लेक्स समोर समाज मंदिराजवळ 79वा स्वातंत्र्य दिन सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. ध्वजारोहण सोहळ्याचे मानकरी कामोठे शहराचे युवा नेते माननीय श्री हॅपी सिंग व हरजिंदर कौर हॅपी सिंग तसेच आजी माजी सैनिक व उपस्थित नागरिक होते. सकाळी 7:30 वाजता राष्ट्रध्वज फडकवून स्वातंत्र्य दिन साजरा करण्यात आला. या प्रसंगी युवा मित्र मंडळ, जाणता राजा मित्र मंडळ, मानसरोवर सांस्कृतिक कला क्रीडा मंडळ आणि सेक्टर 6 मधील सर्व सोसायट्यांतील रहिवासी मोठ्या संख्येने सहभागी झाले. राष्ट्रगीत, देशभक्तीपर गीते आणि देशभक्तीच्या घोषणा देत कार्यक्रमात देशप्रेमाचा माहोल निर्माण झाला. कार्यक्रमाच्या शेवटी उपस्थितांना अल्पोपहाराचे वाटप करण्यात आले.
आज स्वतंत्रता दिवस 15 अगस्त के उपलक्ष्य में आपकी तरफ से क्या सेवा रखा है, क्या कार्य प्रोग्राम है?
नमस्कार. आज कामोठे में हमारे यहाँ पर सेक्टर 6 में हर साल प्रोग्राम करते हैं. हम हर साल यहाँ पर बच्चों को बुलाते हैं, उनको पुस्तकें देते हैं, पेन पेंसिल सब स्टेशनरीज में देते हैं, उनको चॉकलेट्स रखते हैं, उनके लिए नाश्ता रखते हैं और हर साल बहुत बच्चे यहाँ पर जमा होते हैं और बहुत ही उत्सुकता से ये प्रोग्राम हम लोग हर साल मनाते हैं.